नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता अतिशय उत्कंठवर्धक वळणावरती येऊन पोहोचली आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे. कोर्टामध्ये सवाल जवाब चालू असताना आता जज थेट नानासाहेबांनाच प्रश्न विचारित आहे. जज नानासाहेबांना म्हणतात की आता मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारत आहे. तेव्हा नानासाहेब म्हणतात, विचारा ना. तेव्हा जज म्हणतात, वारंवार या कोर्टामध्ये त्याबद्दलच बोलले जात आहे आणि त्याचं उत्तर सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारे तुम्हीच देऊ शकता. जज साहेब नानासाहेबांना विचारतात की तुम्हाला जिन्यावरतून कोणी ढकललं होतं, जानकीने की ऐश्वर्याने? तेव्हा नानासाहेब काय उत्तर देणार याकडे सगळ्या कोर्टाचं लक्ष लागलं होतं. आणि त्यावेळेस नानासाहेब उठून उत्तर देतात की मला जिन्यावरतून या दोघीपैकी कोणीही ढकललेलं नव्हतं. तेव्हा नानासाहेबांचं उत्तर ऐकून संपूर्ण कोर्ट चकित होतं. कोर्टातील लोक आश्चर्याने नानासाहेबांकडे बघतात. नानासाहेबांचे हे उत्तर ऐकून जज देखील हैराण होतात. त्यामुळे येणाऱ्या भागात हा खूपच महत्त्वाचा असणार आहे. नेमकं नानासाहेबांना जिन्यावरतून कोणी लोटलं याचा उलगडा देखील होऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, नानासाहेबांना जिन्यावरतून कोणी लोटलं असेल, जानकीने की ऐश्वर्याने? कमेंट करा आणि मालिका विश्वातील असेच रंजकदार माहितींसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.